निरा देवघरच्या या प्रकल्पाच्या कामाची सुरुवात करणारी ही सभा आणि या सभेच्या निमित्तानं आपल्या तालुक्याचा स्वाभिमान राखण्यासाठी ज्यांनी या माढा लोकसभा मतदारसंघाची लढाई केली ते आपले खासदार धैर्यशील भैया एक पाच दहा मिनिटांमध्ये ज्यांच्या अध्यक्षतेखाली सभा होते ते आदरणीय विजयदादा या ठिकाणी पोहोचतायत. आता संग्रामदादा अनेक तोलामोलाची माणसं या मंचावरती बसलेले आहेत आणि गेली सात दिवस यातली बरीचशी मंडळी माझ्या बरोबर या संघर्ष यात्रेमध्ये सामील झालेले आहेत. ही यात्रा यशस्वी व्हावी म्हणून अनेक जणांच्या पायाला फोडी आले, फक्त माझ्याच पायाचे दिसतात, पण जवळजवळ पंधरा सोळा जणांच्या पायाला फोड आले, त्यांच्यासाठी सुद्धा टाळी झाली पाहिजे. म्हणून हे सर्व सन्माननीय व्यासपीठ, मोठ्या संख्येने आलेल्या माझ्या भगिनी आणि दुष्काळी गावाबरोबर याही गावाला पाणी मिळालं पाहिजे. या बावीस गावातल्या माझ्या बंधू भगिनींना, माझ्या नात्या गोत्यातल्या माझ्या मित्राला, माझ्या सख्याला पाणी मिळालं पाहिजे. म्हणून तालुक्याच्या अन्य भागामधून आलेली सर्व या तालुक्यामधली प्रमुख मंडळी आणि खरोखर गेली पंचेचाळीस वर्ष सातत्यानं वाट बघून हे पाणी अजूनही दहावीस वर्ष मिळतंय का नाही चिंतेमध्ये असलेला या बावीस गावामधील हा चिंतातूर शेतकरी या भागांना पाणी मिळावं म्हणून अनेक जणांनी प्रयत्न केले, आपल्या नेतृत्वाने प्रयत्न केले, परंतु यामध्ये काही इथल्या मंडळींनी कृती समिती स्थापन केली, जी माझ्या डोक्यावरती जी टोपी आहे ती मंडळी गेल्या पंधरा वर्षापासून लढते. राणे सर असतील, रणोरे आबा असतील, शेंडगे सचिव असतील, ही सगळी मंडळी गेल्या अनेक दिवसापासून, पण त्याचा आवाज पोहोचत नव्हता. नेमकं हे पाणी का आणलंय, हा विषय का थांबलाय, म्हणून गेल्या सहा महिन्यापासून मी या विषयाच्या पाठीमाग त्याचा या डोंगर दऱ्याचा भौगोलिक अभ्यास तर केलाच केला, पण सरकार दरबारी प्रशासनाच्या लेखी याचं नेमकं काय चालू आहे याचा अभ्यास केल्यानंतर मला हे जाणवलं की हे तेरा टीएमसीचा देवधरचं धरण आहे आणि या धरणामधलं दोन पॉइंट एक्क्याण्णव टीएमसी पाणी या बावीस गावासाठी आहे. मित्रांनो, दोन पॉइंट तीन एक्क्याण्णव टीएमसी म्हणजे तीन टीएमसी. आता हे तीन टीएमसी पाण्याची आपल्याला मंजुरी आहे. ही बावीस गावं बुडून जातील इतकं पाणी आहे, गावं वाहून जातील. एक टीएमसी पाणी सुद्धा इथं खपणार नाही. बाकीचं आपल्याला खालच्या सुकाळी भागाला मोरोची पासून पाक मुळवली पर्यंतच्या सगळ्या वड्याला सोडावं लागेल. इतक्या पाण्याची तरतूद आपल्यासाठी आहे. तीस वर्षापूर्वी हे धरण बांधलं आणि हे धरण बांधल्यानंतर मात्र यातलं दोन टीएमसी पाणी दोन बलकवडीमध्ये टाकण्याचा शासन निर्णय निघाला. त्यांची तरतूद होती का?
आणि मग या दोन टीएमसी पाण्यामध्ये बाकीचे दहा तालुके आणि उरलेल्या पाण्यामध्ये पंढरपूर सांगोल्यापासून इंदापूर पर्यंतचे हे नऊ तालुके, ह्या एकोणीस तालुक्याचं बरंच चाललंय. आणि म्हणून आपल्याला पाणी नाही. पाणी काय शासनाकडे पैसे नाहीत म्हणून नाही, मी अभ्यासानं सांगतोय. अरे पंचवीसशे कोटी रुपये तर एखाद्या या डोंगरावरच्या मंत्र्याच्या पॉकेट मध्ये मध्ये पॉकेट मनी सुद्धा असेल. ड्रायव्हर कडे तीनशे कोटी आहे. पाणी द्यायचं नाही आणि तुम्ही कधी मागितलं नाही, आणि म्हणून या पाण्याचा विषय हा आपला मार्गी लागला नाही. मित्रांनो, पंचेचाळीस वर्षापूर्वी ज्या धरणाला मान्यता दिलेली आहे आणि त्याचं सिंचन होत नाही, कॅनॉल निघाले नाहीत, असं महाराष्ट्रामध्ये एखाद्या धरणाचं नाव सांगता का मला? एक धरण की पंचेचाळीस वर्षापूर्वी बांधलेलं आहे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याला पाणी मिळत नाही. हे आमचं धरण म्हणजे सोन्याचे कोंबडी देणारी अंडी या एकोणीस तालुक्याला ठरलेली आहे. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे, मी सभागृहामध्ये विचारलं पंचवीसशे कोटी रुपयाचे बाब काय आहे, दोनशे सत्तेचाळीस कोटीची तरतूदच का? आणि दरवर्षी तुम्ही कमीच पासून फलटणपर्यंत असा तुकडा करत गेला आणि पुन्हा म्हणणार, कारण हा प्रोजेक्ट फक्त सातशे कोटीचा होता, साडेतीनशे कोटीचे कॅनॉल आणि साडेतीनशे कोटीचं धरण. मग हे का लांबलं? जेवढा दिवस लांबेल तस तसा प्रोजेक्टचा खर्च वाढत जातो. पुन्हा सरकारनं ठरवलं की बंद पाईपलाईन मधून पाणी द्यायचं, आणि बंद पाईपलाईन मधून पाणी देत असताना हे पाणी जसंच्या तसं आता लिकेज होणार नाही. एवढा शंभर किलोमीटरचं अंतर सरकारला कापायला पंचेचाळीस वर्ष गेली आणि अजून किती वर्ष लावणार आहे? तुम्हा बहादर जनतेला मला शाबासकी द्यायची आहे. ज्याही ताकदीने तुम्ही या ठिकाणी आलात आणि या बी बावीस गावामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही ज्या ताकदीनं उभा राहिला, नुसता तुम्हीच नाही, माझ्या या माता माऊली सुद्धा गावाच्या गाव खरा तरी संघर्ष यात्रा काढण्यापूर्वी माझ्या मनामध्ये अनेक विचार होते. पहिल्यांदा माझं मी मलाच विचारत होतो, तू पहिल्यांदा प्रामाणिक आहे का? तुझ्यामध्ये ती धमक राहिली का? तुला इथल्या बावीस गावातल्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यामधलं दुःख सहन करायची तुझ्या अंगामध्ये ताकद आहे का? इथल्या शाळेत जाणाऱ्या प्रत्येक मुलाच्या डोळ्यामध्ये उद्याच दिसणार भविष्य अधोरेखित करण्याची तुझ्यामध्ये हिंमत आहे का? मी चालत का निघालो? पहिल्यांदा मी प्रामाणिक झालो पाहिजे. माझ्या पायाला चटके बसले पाहिजेत, माझ्या पायाला फोड आले पाहिजेत. मी कुठं झोपणार आहे माहित नाही, मी कुठं आंघोळ करणार आहे मला माहित नाही, कुणी काय व्यवस्था केली हे मला कधी सांगितलं नाही. पण मी ठरवलं की दर पंधरा वीस किलोमीटरला आपला मुक्काम करायचा. आणि गेली तीन चार महिने या दुष्काळी लोकांच्या मनामनामधला हा जो संघर्ष आहे, हे जे दुःख आहे, हे जे दैन्य आहे, हे जे दारिद्र्य आहे, त्याचं हृदय रडतंय. हे शब्दबद्ध केलं पाहिजे, हे गावागावात जाऊन मांडलं पाहिजे, तिथल्या माणसाला उठवलं पाहिजे. तुम्ही या ठिकाणी अनेक गटातटाची माणसं असाल, काही वेगवेगळ्या पक्षाची असाल, परंतु मित्रांनो तुम्हाला महादेव समोर दिसतोय. तुम्हाला महादेवाच्या दारामध्ये का आणलंय माहितीये का? कोण सांगतंय का? का आणलंय?
महादेवानं मी दुपारी अभिषेक केला आणि महादेवानं तिसरा डोळा उघडलेला आहे. सगळ्यांनी हात जोडून महादेवाकडं प्रार्थना करा की आज निरा देवघरच्या पाण्याचा प्रश्न शिंगोर्णी पर्यंतचा एक वर्षामध्ये संपू दे. सगळ्यांनी हात जोडा. दिसतोय का महादेव तुम्हाला? सगळ्यांनी हात जोडा. मित्रांनो, महादेवाच्या दारामध्ये येण्याचा उद्देश असा होता की भूमी काय नुसती भूमी नाही, आपल्याला लढण्याची जी शक्ती आहे ती याच दऱ्याखोऱ्याने दिलेली आहे. संताजी घोरपड्यांचा कपटाने वध कनेर आणि इस्लामपूरच्या मधल्या ओढ्यावरती झाला. त्यांचं वजन दोनशे सव्वा दोनशे किलोचं असेल. ते कारखेल पर्यंत धड घेऊन जात असताना त्या घोड्यावरती जाईना म्हणून त्यांनी धड कापून टाकलं. त्यांना फार गडबड झाली होती नागोजी मान्यांना की ताबडतोब औरंगजेबाच्या दरबारामध्ये औरंगजेबाच्या समोर या संताजीचं मुंडकं पेश करायचं होतं. याच दऱ्याखोऱ्यामधली ही माणदेशी माणसं, संघर्षवान माणसं यांनी लढाई केल्या. मी या डोंगर दऱ्यांचा इतिहास थोडा वाचला. यामध्ये सरदार पांढरे होते, सरदार बाबुराव पवार होते, सरदार मकाजी देवकाते होते आणि या तिन्ही सरदाराकडे वीस वीस हजार घोडदळ होत. आणि या सगळ्या घोडदळांचे प्रमुख होते सरसेनापती संताजी घोरपडे. औरंगजेबाच्या सैन्याला ठोकून यायचे आणि आज राजदरा, उद्या अस्वल दरा, परवा संभाजी बाबा दऱ्यामध्ये हे सैन्य, हे घोडदळ गडप व्हायचं. शत्रूला त्याचा पत्ता लागू देत नव्हतं. अशा या शूरवीर <clears throat> लढणाऱ्या स्वराज्यासाठी या मावळ्यांचं हे बावीस गावामधलं सैन्य आहे आणि स्वातंत्र्यानंतरच त्याचं हे दैन्य आहे. हे कुणाच्या तरी काळजाला भिडल्याशिवाय, कुणाला तरी प्रामाणिकपणाने मनापासून वाटल्याशिवाय आपल्याला यातून सुटका होणार नाही. माग कशानं काय राहिलं? अनेक वेळेला पक्षांतर्गत संघर्षातूनही प्रतिषा दिला जातो, पण आता आम्ही थांबणार नाही. आम्ही ठरवलेलं आहे की दहा ऑक्टोबर शंभर दिवसामध्ये याला लागणारी जी रक्कम आहे सत्तावीसशे तेहतीस कोटी रुपये, त्याचं टेंडर काढलं पाहिजे आणि एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस शिंगुर्णीच्या माळावरती पाणी असलं पाहिजे. हे आम्ही ठरवलेलं आहे. हे समोर बसलेल्या या दुष्काळी भागातील जनतेने ठरवलेलं आहे. हे आमच्या हक्काचं पाणी आहे. हे धरण गेली तीस वर्ष साखळदंडाने तुम्ही बांधून ठेवलेलं आहे आणि आम्ही मात्र इकडं आमची मुलं बाळ या बावीस गावामध्ये तरणा पोरगा शोधून सापडत नाही. कोण रंगकामाला हा दुबईपर्यंत याच्यापर्यंत पोरं आपले सगळ्या कुठल्याही जावा रंगकामामध्ये हा आपल्यातला पोरगा त्या शहरामध्ये आहेच आहे. कितीतरी मुलांची लग्न होत नाहीत. दुष्काळी भागामध्ये आजही या बावीस गावाला टँकर चालू होते आणि मग यासाठी संघर्ष केला पाहिजे का नाही? कुणी या सरकारच्या उरावर बसलं पाहिजे का नाही? एखाद्या मंत्र्याला खिडकीतनं खाली सोडला पाहिजे का नाही? पायाला दोर बांधून असा नाही.
यासाठी आम्ही लढू. तुम्हाला शंभर दिवसाची मुदत दिलेली आहे आणि शिंगोर्णी पर्यंतची पाईपलाईन पोच करण्यासाठी. आणि दुसरा विषय, हे सगळं रिवाइज करायला लावलेलं आहे. पाईपलाईनचे पहिले तिन्ही सर्वे बाजूला ठेवून ज्या ज्या बाजूने या बावीस गावाचे तलाव आहेत या सगळ्या तलावामध्ये ते पाणी सुटलं पाहिजे आणि तर तरच त्या दुष्काळी भागातली इंच ना इंच जमीन भिजणार आहे. मित्रांनो, जे ताकद तुम्ही दाखवलेली आहे ही ताकद आज सरकारचं डोळं उघडणारे आहे. सुरुवातीला मला वाटलं होतं, आदल्या दिवशी जाताना बायकोला म्हटलं की उद्यापासून मी या संघर्ष यात्रेला जातोय. बायको म्हटली कुणी आलं नाही आलं समजा तर तुम्हाला गप्पा मारायला मी सोबत येते. सुरुवातीला काय सांगावं, कोण येणार आहे कोण नाही माहित नव्हतं, पण पहिल्या दिवशी माझी बायको अठरा किलोमीटर चालली आणि आज शेवटच्या दिवशी सुद्धा पिंपरी पासून इथपर्यंत ती माझ्या बरोबर चालत आली. हे तिचं कौतुक म्हणून सांगत नाही, तिलाही समाजसेवेचा वसा आहे. पाच वर्षे ती वेळापूर गावची सरपंच म्हणून होती आणि त्या पाच वर्षामध्ये मी कधीही वेळापूर ग्रामपंचायत मध्ये गेलो नाही. नाहीतर आता बायको सरपंच असली की नवरा रोजच कडनी तिची ती चालवत होती. याच बरोबर या संघर्ष यात्रेमध्ये अनेकांचं योगदान लाभलं, अनेकांनी रात्रंदिवस कष्ट घेतलं. त्यामध्ये एक नंबरला गौतम बाबा आहे. जीवाचं रान केलं, कोथळ्यापासून शिंगोर्णी पर्यंत पळत कुठेही जिथं अडचण पडेल त्या त्या ठिकाणी जिथं भाकरी मुक्काम कुठं राहायचं काय करायचं, आम्ही संघर्षाच्या यात्रेमध्ये लोकांना ज्यांना जमेल त्यांनी पाणी द्या, ज्याचे पाय चांगले असतील त्याने आमच्या बरोबर चार पावलं चाला. ज्याला जमेल त्याने दोन भाकरी आपल्या घरामधून आणून द्या. आणि असा प्रवास करत असताना मला अनेक ठिकाणी एका लहान मुलानं रेड्याच्या माळावरती आम्ही बसलो होतो. फार्ममध्ये अजून माणसं जमली नव्हती आणि त्या ठिकाणी गप्पा मारत असताना आम्ही एक तीन चारशे जण त्या डोंगरावरती थोडं वरच्या बाजूला जाऊन बसलो होतो. त्यावेळेला शाळेमधली मानकीच्या हायस्कूल मधली एक दहा बारा मुलं कुतूहलानं आली आणि आमच्या समोर बसली. आणि मग आमच्या गप्पा सुरू झाल्या, कुणाला काय व्हायचं आहे, कोण कितवीला आहे, कुणाला पाढे कुठले येतात, कुणाची बौद्धिक क्षमता किती आहे. आम्हालाही तास दोन तास वेळ होता. आणि एक मुलगा मात्र माझ्याही बाजूला आप्पासाहेब देशमुखांच्या पाठीमागे लपत होता. मी त्याला विचारलं पण तो मान काय वर करायला तयार नव्हता. आप्पासाहेबांना थोडं गोडी गोली आणि त्याला विचारलं, का तो असा लपतोय? तर आप्पासाहेबांनी बघितलं त्याच्या बाहीला एक ठिगळ मारलेलं होतं आणि त्याच्या शर्टाची तीन बटलं तुटलेली होती. त्यानं असं धरून तो बसला होता आणि तो काही सांगत नव्हता, त्याला काय व्हायचंय म्हणून सांगत नव्हता, नावाचा पाडा म्हणत नव्हता. इंटरॅक्टिव्ह बोर्ड शाळेत आहे का, शाळेमध्ये शिक्षक कोण शिकवतात, तुम्हाला कसल्या प्रकारचं विज्ञान शिकवलं जातं. तर तो मुलगा असा रडायला लागला की तो थांबता थांबेना. मी विचारलं त्याला, थोडा जवळ घेतला, मायेने पाठीवर हात फिरवला. त्यावेळी त्याने सांगितलं, माझ्या शर्टाची बटणं तुटलेत आणि हा शर्ट तुझा फाटलाय, तुला एकच शर्ट आहे का, तुझे आईवडील काय करतात? तर म्हटला शेती करतात, सात एकर जमीन आहे, आम्ही तीन चारशे जण होतो. मग तुला कपडे घेणे इतपत पैसे तुझ्या वडिलांकडे नाहीत का? त्याचं नावही मला माहिती आहे, सुदर्शन शेंडगे म्हणून. असं रेडे गावच्या त्या मुलाला विचारल्यानंतर त्यानं सांगितलं, सुदर्शन शंकर शेंडगेंचा तो पुतण्या, तर सात एकर जमीन आहे, पण मुलाला इतर मुलं चांगल्या कपड्यामध्ये आहेत, इतर मुलं सायकलीवरती जातात आणि माझी मात्र फटका. आणि जाताना त्या मुलाला पाहिलं, खरोखर पॅन्ट मागडनं सुद्धा फाटलेली होती. आणि तो पोरगा इतका रडत होता की माझं सुद्धा काळीज चिरून गेलं. अशी अनेक माणसं या प्रवासामध्ये, कितीतरी म्हातारी माणसं कुतूहलानं आता काहीतरी घडणार आहे, आता काहीतरी होणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, मी या संघर्ष यात्रेच्या निमित्तानं किमान एक आठ ते दहा हजार लोकांना भेटलो असेल. त्यांच्या चेहऱ्यावरती उमटणारे भाव, हे दिवस बदलावे, आपले शेत शिवारामध्ये पाणी यावं, आपले मुलाबाळांची लग्न व्हावीत, आपले मुलाबाळाची परगावी नोकरीसाठी, धंद्यासाठी, मजुरीसाठी, हमाल कामासाठी गेलेले आहेत, ती सगळी चिमणी पाखरं घराकडे यावीत ही आशा घेऊन या आमच्या संघर्ष यात्रेकडे ही लोक पाहत होती. आणि म्हणूनच मी ठरवलं की या दुष्काळी गावाच्या पाण्यापेक्षा आपली आमदारकी मोठी नाही, ही पणाला लावू. समजा विधानसभेमध्ये मी पडलोच असतो, पराभवच झाला असता तर काय केलं असतं? जे जे करावं लागेल, निलंबित झालो, आमदारकी गेली भेट तर, पण या बावीस गावातल्या दुष्काळी जनतेला पाणी दिल्याशिवाय थांबायचं नाही हा निर्धार घेऊन आपण शंभर दिवसाची मुदत दिलेली आहे. नाहीतर आपण पुढचा प्रोग्राम इथंच देणार होतो. शंभर दिवस आपला कुठलाही प्रोग्राम नाही. शंभर दिवसानंतर मात्र जी जी लढाई करावी लागेल त्यामध्ये तुम्हाला जे शक्य आहे, खरीचा वाटा असेल, ज्या ज्या ठिकाणी जे शक्य होईल, या बावीस गावातले एक शंभर प्रामाणिक माणसं मला द्या. या सरकारच्या छाताडावरती बसून पाणी आणल्याशिवाय राहणार नाही हा शब्द तुम्हाला देतो. आणि तुम्ही एवढ्या ताकदीनं आलात, तुमचा हा आक्रोश नक्कीच त्या मंत्रालयापर्यंत पोहोचलेला आहे. आणि सरकारचे जर कान शंभर दिवसामध्ये उघडले नाहीत तर मात्र ही दुष्काळी भागामधली ही जनता यापुढे एक दिवसाची वाट पाहणार नाही, एवढंच या प्रसंगानं सांगतो. आणि या शंभू महादेवाच्या दारामध्ये आलेला हा माणूस महादेव आपल्याला खाली हाताने पाठवणार नाही. वेळ प्रसंगी तिसरा डोळा उघडेल, पण आपल्याला पाणी दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.